श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायकु फल चारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमेरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्याच भक्तिमार्ग Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका अमोघ स्त्रोताची कथा जाणून घेणार आहोत ज्याच्या पठणाने संकटं दूर होतात, बाधा निवरतात आणि मनशांती लाभते. होय मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हनुमान चालीसा कोणी लिहिली, ती कशी निर्माण झाली आणि तिच्या मागचं अद्भुत रहस्य. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हनुमान चालीसाची उत्पत्तीचं जे गूढ आहे ते तुम्हाला आश्चर्यचकित करेल. व्हिडिओला सुरुवात करूया. हनुमान चालीसा लिहिली आहे संत गोस्वामी तुलसीदास यांनी. ते सोळाव्या शतकात उत्तर प्रदेशातील राजापूर या गावी जन्मले. बालपणी त्यांचं नाव रामबोला असं होतं. त्यांना रामनामावर अपार श्रद्धा होती. संत तुलसीदास यांना भगवान रामाचा अत्यंत आकर्षण होतं. त्यांचं संपूर्ण जीवन रामचरित्रामध्ये विलीन झालं होतं. त्यांनी रामचरितमानस, विनयपत्रिका, दोहावली, कवितावली आणि होय आपल्या लाडक्या हनुमान चालीसा यासारखे महान स्तोत्र लिहिली आहेत. हनुमान चालीसा लिहिण्यामागची कथा अशाप्रमाणे आहे. सर्वजण पवनपुत्र हनुमानाची पूजा करतात आणि हनुमान चालीसा पाठही करतात, पण ते केव्हा लिहिले गेले, कुठे आणि कसे झाले हे फार कमी लोकांना माहीत असेल. गोष्ट इसवी सन सोळाशेची आहे. हा काळ अकबर आणि तुलसीदासजीच्या काळातील होता. एकदा तुलसीदास मथुरेला जात होते. रात्र होण्यापूर्वी त्यांनी आग्रा येथे मुक्काम केला. लोकांना कळले की तुलसीदासजी आग्रा येथे आले आहेत. हे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी लोकांची झुंबड उडाली. सम्राट अकबराला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्याने बिरबलाला विचारले की हा तुलसीदास कोण आहे? तेव्हा बिरबलाने अकबराला सांगितले की त्यांनी रामचरित मानसाचा अनुवाद केला आहे. हे रामभक्त तुलसीदासजी आहेत. मीही त्यांना पाहून आलो आहे. त्यांची एक अद्भुत आणि अलौकिक प्रतिमा आहे. अकबरनेही त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि मलाही त्यांना भेटायचे आहे असे सांगितले.
सम्राट अकबराने आपल्या सैनिकांची एक तुकडी तुलसीदासाकडे पाठवली आणि त्यांनी तुलसीदासजींना सम्राटाचा निरोप दिला की तुम्ही लाल किल्ल्यावर उपस्थित राहा. हा संदेश ऐकून तुलसीदासजी म्हणाले की मी प्रभू श्रीरामाचा भक्त आहे, माझा सम्राट आणि लाल किल्ल्याशी काही संबंध नाही. त्यांनी लाल किल्ल्यावर जाण्यास स्पष्ट नकार दिला. हे प्रकरण सम्राट अकबरापर्यंत पोहोचल्यावर त्याला फार वाईट वाटले आणि सम्राट अकबर रागाने लाल लाल झाला आणि त्याने तुलसीदासजींना बेड्या ठोकून लाल किल्ल्यावर आणण्याचा आदेश दिला. बिरबलाने अकबराला असे न करण्याचा सल्ला दिला, पण अकबराला ते मान्य नव्हते आणि तुलसीदासांना साखळदंडांनी बांधून आणण्याची त्यांनी आज्ञा केली. तुलसीदासजींना साखळदंड घालून लाल किल्ल्यावर आणण्यात आले. तेव्हा अकबर म्हणाला की तुम्ही करिश्माई व्यक्ती आहात, थोडा करिश्मा दाखवा आणि सुटका करा. तुलसीदासजी म्हणाले, मी फक्त भगवान श्रीरामाचा भक्त आहे, जादूगार नाही. तो तुम्हाला काही करिश्मा दाखवू शकेल. हे ऐकून अकबर संतापला आणि त्यांना बेड्या ठोकून अंधारा कोठडीत टाकण्याचा आदेश दिला. दुसऱ्या दिवशी शेकडो माकडांनी आग्र्याच्या लाल किल्ल्यावर हल्ला करून संपूर्ण किल्ला उद्ध्वस्त केला. लाल किल्ल्यावर सगळीकडे गोंधळ माजला होता. पण अकबराने बिरबलाला बोलावून विचारले, बिरबल काय चालले आहे? तेव्हा बिरबल म्हणाला, महाराज, मी तुम्हाला आधीच सावध केले होते, पण तुम्ही सहमत झाला नाहीत आणि हा करिश्मा झाला. अकबराने तुलसीदासांना ताबडतोब अंधाऱ्या कोठडीतून बाहेर काढले आणि साखळ्या उघडल्या. तुलसीदासजी बिरबलाला म्हणाले की मला अपराधाशिवाय शिक्षा झाली आहे. मला अंधाऱ्या कोठडीत भगवान श्रीराम आणि हनुमानजीची आठवण झाली. मी रडत होतो आणि रडताना माझे हात स्वतःहून काहीतरी लिहित होते. ते चाळीस चतुर्भुज चालीसा हनुमानजी यांच्या प्रेरणेने लिहिलेली. तुलसीदासजी तुरुंगातून सुटल्यावर म्हणाले, ज्याप्रमाणे हनुमानजींनी मला तुरुंगातून संकटातून बाहेर काढून मदत केली आहे, त्याचप्रमाणे जो कोणी संकटात किंवा संकटात सापडला आहे आणि ही हनुमान चालीसा म्हणेल त्याचे दुःख आणि सर्व संकट दूर होतील. ती हनुमान चालीसा म्हणून ओळखली जाईल. अकबराला खूप लाज वाटली आणि त्याने तुलसीदासजीची माफी मागितली आणि त्यांना पूर्ण आदर आणि संरक्षण देऊन मथुरेला पाठवले. आज सर्वजण हनुमान चालीसाचे पठण करत आहेत आणि या सर्वावर हनुमानांची कृपा आहे आणि सर्वांचे संकट दूर होत आहेत. म्हणूनच हनुमानजींना संकटमोचन असेही म्हणतात.
हनुमान चालीसीमध्ये एकूण चाळीस चौपाया आहेत, म्हणून त्याला चालीसा असे म्हणतात. त्याच्या सुरुवातीला दोन दोहे, नंतर चाळीस चौपाया आणि शेवटी पुन्हा दोन दोहे अशा पद्धतीने हे स्तोत्र रचले आहे. तर हनुमान चालीसा म्हणण्याचे काय फायदे होतात? हनुमान चालीसा दररोज म्हणल्याने सर्व प्रकारची भीती दूर होते, ग्रहदोष शांत होतात, आत्मबल आणि श्रद्धा वाढते, संकट, अडचणी, भूतबाधा यापासून संरक्षण मिळतं, मन प्रसन्न राहतं आणि सर्व कार्यात यश येतं. शनिदोष, मंगळदोष किंवा कुंडलीतील अडथळे असतील तर हनुमान चालीसा नियमित म्हणणं अत्यंत फलदायी ठरतं. वैज्ञानिक दृष्टिकोनही आज वैज्ञानिकांनीही संशोधनातून असं नमूद केलं आहे की हनुमान चालीसेमध्ये काही विशिष्ट शब्द व कंपनं मेंदूच्या विशिष्ट भागावर सकारात्मक परि सकारात्मक परिणाम करतात, ज्यामुळे तणाव, नैराश्य आणि भीती दूर होते. तर हनुमान चालीसेचे वैशिष्ट्य काय आहे? तुलसीदासांनी लिहिलेली ही चालीसा अत्यंत साध्या आणि अवधी भाषेत आहे, जी सर्वसामान्य भक्त सहज वाचू शकतात. त्यामुळेच भारतातील कोट्यावधी लोक दररोज हनुमान चालीसा म्हणतात. तिची ऊर्जा इतकी तीव्र आहे की अनेक संत, योगी आणि ध्यान करणारेही हनुमान चालीसा आवर्जून म्हणतात. तर मित्रांनो, हनुमान चालीसा ही केवळ एक स्तोत्र नाही, ती श्रद्धेचा, भक्तीचा आणि आत्मविश्वासाचा दिवा आहे. ज्यावेळी जीवनात अंधार वाटतो, संकट वाटतात, तेव्हा फक्त हनुमान चालीसा हातात घ्या. हनुमंत तुमच्यासोबत चालायला लागतील. तुलसीदासजी म्हणतात,
जोय पडे हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा.
अर्थात जो कोणी श्रद्धेने हनुमान चालीसा म्हणतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होते. ही स्वतः भगवान शिवाची साक्ष आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या भक्तमित्रांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुमचंच हनुमंतावरचं प्रेम आम्हाला कळवा. कमेंटमध्ये जय श्रीराम किंवा जय हनुमान नक्की लिहा. पुन्हा भेटूच एक भक्तिपूर्ण विषय घेऊन. तोपर्यंत जय जय हनुमान, जय श्रीराम.